फुलंब्री तालुक्यातील सिल्लोड रस्त्यावर जनावरांची अवैध पद्धतीने दाटीवाटीने वाहतूक करणाऱ्याला जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलिसांनी सोमवारी वाहन चालकासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडून आठ जनावरांसह वाहन असे एकूण सहा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील जोगदंड यांच्या फिर्यादीवरून प्राण्यांचा छळ अधिनियमाखाली इलियास शेख इब्राहिम शेख वय राहणार हमालवाडी, तालुका खुलताबाद यांच्या विरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात सोमवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सिल्लोड रस्त्याने जात असताना अजय नर्सरी परिसरात वाहन थांबवून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची तपासणी केली जात होती. दरम्यान त्याचवेळी एक महिंद्रा कंपनीचं पिकअप वाहन क्रमांक एम एच वीस डी ई चौवेचाळीस पंच्याहत्तर सिल्लोडकडून फुलंब्रीकडे येताना दिसला. पोलिसांनी त्याला हात देण्याचा इशारा देऊन थांबवलं. त्यावेळी त्यांच्याकडे गोवंश जातीचे आठ जनावरं दाटीवाटीने कोंबून वाहतूक होत असल्याचं वाहतूक पोलिसांना दिसून आलं. यावेळी त्यांच्याकडे परवाना मागितला असता त्यांच्याकडे कुठलाही परवाना आढळून आला नाही. त्यामुळे जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलिसांनी सदरील पिकअपसह चालकाला फुलंब्री पोलीस ठाण्यात आणून प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमानुसार शेख इलियास शेख इब्राहिम यांच्या विरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या ताब्यातून गोवंश जातीच्या आठ जनावरांची सुटका करण्यात आली. सदरील जनावरे सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे आहे. तसेच त्यांच्या ताब्यातील पिकअप तीन लाख पन्नास हजार असे एकूण सहा लाख रुपयाचा मुद्देमाल वाहतूक शाखेच्या पोलिसांनी जप्त केला आहे. Bureau report, A I News, Phulambri.